चंद्रपूर जिल्ह्यातील वैजयंती विकास गहुकर या योग शिक्षिका, कवयित्री, नृत्यांगना आणि समाजसेविका म्हणून बहुआयामी कार्य करीत असून त्यांनी विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान दिले आहे. वैजयंती फिटनेस योगा क्लास चंद्रपूर या नावाने त्या योग प्रशिक्षण केंद्र चालवत असून आजवर हजारो लोकांना आरोग्य व आयुर्वेद विषयक मार्गदर्शन केले आहे. त्यांनी स्वतः 23 किलो वजन घटवून अस्थमा, बीपी यांसारख्या आजारांवर योगाच्या माध्यमातून यशस्वी नियंत्रण मिळवले आहे. काव्य क्षेत्रातही वैजयंतीताईंनी आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. आजपर्यंत त्यांनी सुमारे 500हून अधिक कविता रचल्या असून त्या विविध सामाजिक, ऐतिहासिक व भावनिक विषयांवर आधारित आहेत. त्यांच्या वैजूच्या कविता या यूट्यूब चॅनलवर त्या रसिकांपर्यंत पोहोचवल्या जातात. तसेच वैजयंती फिटनेस या त्यांच्या दुसऱ्या यूट्यूब चॅनलला 57,000हून अधिक सदस्य लाभले आहेत. विशेष म्हणजे योगगुरू रामदेव बाबा यांनी त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांची मुलाखत यूट्यूबवर प्रसारित केली आहे. समाजसेवा क्षेत्रातही त्यांचे कार्य उल्लेखनीय आहे. कोरोना महामारीच्या काळात त्यांनी स्वतःहून 1000हून अधिक मास्क तयार करून गरजूंपर्यंत पोहोचवले. तसेच वृक्षारोपण, स्वच्छता मोहीम आणि पर्यावरण समितीच्या सदस्यत्वाद्वारे त्यांनी सामाजिक भान दाखवले आहे. त्यांच्या कार्याबद्दल प्रजासत्ताक अमृत गौरव पुरस्कार 2024 मुंबई, समाजरत्न पुरस्कार गडचिरोली व राज्यस्तरीय काव्यरत्न पुरस्कार यांसारख्या अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. वैजयंती गहुकर यांचे कार्य अनेक नवोदितांना प्रेरणा देणारे आहे.